Steno Maharashtra आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण इतिहास व नागरिकशास्त्र या विषयावरील प्रश्न पाहणार आहोत आणि हे सर्व प्रश्न जिल्हा न्यायालयाच्या लिपिक आणि शिपाईच्या पदासाठी अत्यंत उपयुक्त आहेत. त्याच धर्तीवर आपण हे प्रश्न निवडलेले आहेत, ते आता आपण पाहणार आहोत. सर तसेच सर्वांना हा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही नक्कीच लाईक, तसेच जे आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यावे. अशाच प्रकारचे अजून दोन तीन पार्टमध्ये आपण ह्याचे प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. चला तर मग पहिल्या प्रश्नापासून आपण सुरुवात करूया. बंगालमध्ये डॅश डॅश यांनी कृष्णभक्तीचे महत्त्व सांगितले आहे. ऑप्शन आहेत संत कबीर, संत रामना रामानंद, चैतन्य महाप्रभू, रामानुज. उत्तर असेल चैतन्य महाप्रभू. शिखांचा आदिग्रंथ म्हणजे चिश्ती, गुरु ग्रंथ साहेब, पुरंदरदास, सुफी. याचे उत्तर असेल गुरु ग्रंथ साहेब. त्यानंतर तिसरा प्रश्न, डॅश डॅश यास मुघल सत्तेचा संस्थापक म्हणतात. बाबर, अकबर, हुमायून, औरंगजेब. उत्तर असेल बाबर. तानसेन हा डॅश डॅश होता. कवी, मु मुत्सद्देशीर, संगीत सम्राट, इतिहासकार. उत्तर असेल संगीत सम्राट. दीन ए इलाही ही नवी व्यवस्था डॅश डॅशने निर्माण केली. बाबर, अकबर, हुमायून, औरंगजेब. उत्तर असेल हुमायून. यानंतर अकबराने डॅश डॅश हे नवीन शहर आग्राजवळ वसविले. ताजमहल, फतेपूर सिक्री, दिल्ली, लाल किला. उत्तर असेल फतेपूर सिक्री. पुढचा प्रश्न, बाबराने डॅश डॅश हे आत्मचरित्र लिहिले. अकबरनामा, तुजुक ए बाबरी, एन ए अकबरी, अकबर ए बाबरी. उत्तर असेल तुजुक ए बाबरी. मुघल काळात सोन्याच्या नाण्यास डॅश डॅश म्हणत. होन, दाम, मोहर, दाम. उत्तर असेल मोहर. त्यानंतर अकबरनामा हा ग्रंथ डॅश डॅश यांनी लिहिला. अबुल फजल, गुलबदन बेगम, बाबर, अकबर. उत्तर असेल अबुल फजल. वारकरी चळवळीचा पाया डॅश डॅश यांनी घातला. उत्तर असेल संत ज्ञानेश्वर. भागवत धर्माचा संदेश डॅश डॅश यांनी दिला. उत्तर असेल संत नामदेव. हिंदी पदाची रचना डॅश डॅश यांनी केली. संत एकनाथ, संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत तुकाराम.
उत्तर असेल संत नामदेव. बलोपासनेचे महत्त्व डॅश डॅश यांनी सांगितले. उत्तर असेल संत रामदास. स्वराज्याची पहिली राजधानी डॅश डॅश आहे. रायगड, राजगड, पुरंदर, तोरणा. उत्तर असेल राजगड. घोडखिंड या नावाने प्रसिद्ध आहे. उत्तर असेल पावनखिंड. शिवकाळात सोन्याच्या डॅश डॅश व तांब्याची डॅश डॅश पाडण्यात आली. होन व शिवराई. फारसी शब्दांना पर्यायी संस्कृत शब्द असणारा कोश म्हणजे? ऑप्शन आहेत राज्य व्यवहार कोश, शिवराय कोश, फारसी कोश, संस्कृत शब्दकोश. उत्तर आहे राज्य व्यवहार कोश. डॅश डॅश हा उत्कृष्ट सागरी किल्ला आहे. उत्तर आहे सिंधुदुर्ग. बुधभूषण हा ग्रंथ डॅश डॅश यांचा आहे. संभाजी महाराज. डॅश डॅश यांनी टाटा आयर्न अँड स्टील कंपनीचा पोलाद निर्मितीचा कारखाना स्थापन केला. उत्तर असेल जमशेदजी टाटा. सतीबंदीचा कायदा डॅश डॅश यांनी केला. उत्तर असेल लॉर्ड बेंटिंक. विधवा पुनर्विवाहास मान्यता देणारा कायदा डॅश डॅशने केला आहे. उत्तर आहे लॉर्ड डलहौसी. यानंतर प्रश्न क्रमांक तेवीस आपण पाहत आहोत. एशियाटिक सोसायटी ऑफ बंगाल ही संस्था डॅश डॅश यांनी स्थापन केली. William Jones. यानंतर डॅश डॅश याने बराकपूर छावणी येथे इंग्रजी अधिकाऱ्यावर गोळी झाडली. उत्तर असेल मंगल पांडे. पुढचा प्रश्न, स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ यांचा आहे. उत्तर असेल ताराबाई शिंदे. विधवा शिक्षणासाठी अनाथ बालिकाश्रम यांनी स्थापन केला. उत्तर असेल महर्षी धोंडो केशव कर्वे. ब्राह्मो समाजाची स्थापना डॅश डॅश यांनी केली. उत्तर असेल राजा राममोहन राय. आर्य समाजाची स्थापना डॅश डॅश यांनी केली. उत्तर असेल स्वामी दयानंद सरस्वती. राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन डॅश डॅश येथे भरले. उत्तर असेल मुंबई. बंगालच्या फाळणीचा दिवस डॅश डॅश म्हणून पाळला जातो. राष्ट्रीय शोक दिन. डॅश डॅश साली मुस्लिम लीग या संघटनेची स्थापना झाली. तर असेल एकोणीसशे सहा. डॅश डॅश साली मॉर्ले मिंटो सुधारणा कायदा करण्यात आला. उत्तर असेल एकोणीसशे झ नऊ. डॅश डॅश साली चंपारण सत्याग्रह झाला. उत्तर असेल एकोणीसशे सतरा. मॉन्टेस्क्यू चेम्सफोर्ड कायदा डॅश डॅश साली करण्यात आला. उत्तर असेल एकोणीसशे एकोणीस.
कोणत्याही भारतीयांना विना चौकशी अटक करण्याचा अधिकार म्हणजे रौलट कायदा. महात्मा गांधी व आयर्विन यांच्यातील समझोता म्हणजे गांधी आयर्विन करार. डॅश डॅश यांनी सातारा येथे प्रतिसरकार स्थापन केले. उत्तर असेल क्रांतिसिंह नाना पाटील. गदर म्हणजे विद्रोह. आझाद हिंद सेनेची स्थापना डॅश डॅश यांनी केली. उत्तर असेल रासबिहारी बोस. आझाद हिंद सेनेचे नेतृत्व डॅश डॅश यांनी केले. उत्तर असेल सुभाषचंद्र बोस. आर्य महिला समाजाची स्थापना डॅश डॅश यांनी केली. उत्तर असेल पंडिता रमाबाई. सेवासदनाची स्थापना डॅश डॅश यांनी केली आहे. उत्तर असेल Ramabai Ranade. Depressed class mission याची स्थापना डॅश डॅश यांनी केली आहे. विठ्ठल रामजी शिंदे. मूकनायक हे वृत्तपत्र डॅश डॅश यांनी काढले. उत्तर असेल बाबासाहेब आंबेडकर. मानवी जीवनातील डॅश डॅश ही पहिली सामाजिक संस्था आहे. उत्तर असेल कुटुंब. ग्रामपंचायतीचा प्रमुख डॅश डॅश असतो. सरपंच, सभापती, मुख्य कार्यकारी अधिकारी, नगराध्यक्ष. उत्तर असेल सरपंच. पुढचा प्रश्न, जिल्हा परिषदेचा प्रमुख डॅश डॅश असतो. उत्तर असेल मुख्य कार्यकारी अधिकारी. पंचायत समितीचा प्रमुख डॅश डॅश असतो. उत्तर असेल सभापती. नगरपालिकेचा प्रमुख डॅश डॅश असतो. उत्तर असेल नगराध्यक्ष. ग्रामपंचायतीमध्ये डॅश डॅश सदस्य असतात. उत्तर असेल सात ते सतरा. जिल्हा परिषदेत डॅश डॅश सदस्य असतात. उत्तर असेल पन्नास ते पंच्याहत्तर. महानगरपालिकेचा प्रमुख डॅश डॅश असतो. उत्तर असेल महापौर. संविधान सभेचे कायदेविषयक सल्लागार डॅश डॅश होते. उत्तर असेल बी एन राव. भारतीय संघराज्यात एकूण डॅश डॅश घटक राज्ये आहेत. उत्तर आहे एकोणतीस. लोकसभेची सदस्य संख्या डॅश डॅश असते. ऑप्शन आहेत पाचशे पन्नास, चारशे पन्नास, तीनशे पन्नास, दोनशे पन्नास. ह्या ऑप्शनमध्ये काहीतरी गडबड आहे. उत्तर आहे पाचशे बावन्न इतके जास्तीत जास्त सदस्य संख्या आहे आणि पुढील प्रश्न, राज्यसभेची सदस्य संख्या डॅश डॅश असते. दोनशे पन्नास. संविधान संविधानातील मूलभूत हक्कांच्या संरक्षणाची जबाबदारी डॅश डॅशवर असते. उत्तर आहे सर्वोच्च न्यायालय. जर ऑप्शन वगैरे वाचताना काही चुकी झालेले असल्यास ते तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगावे, आपण ते नंतर दुरुस्त करूया. भूदलाच्या प्रमुखास डॅश डॅश म्हणतात. जनरल. नौदलाच्या प्रमुखास डॅश डॅश म्हणतात. ॲडमिरल. वायुदलाच्या प्रमुखास डॅश डॅश म्हणतात. Air chief marshal. National defence academy dash dash येथे आहे. उत्तर असेल Pune. Indian military academy dash dash येथे आहे. उत्तर आहे Dehradun. National defence college dash dash येथे आहे. उत्तर आहे दिल्ली. संयुक्त राष्ट्र दिन डॅश डॅश आहे. उत्तर आहे चोवीस ऑक्टोबर. राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाची स्थापना डॅश डॅश साली झाली. उत्तर असेल एकोणीसशे त्र्याण्णव. महाराष्ट्राचे सतरावे राज्यपाल कोण? उत्तर असेल के शंकर नारायण. महात्मा फुले कृषी विद्यापीठ कोठे आहे? उत्तर असेल राहुरी. सदोतीसावे सरन्यायाधीश कोण आहेत? उत्तर असेल न्यायमूर्ती के जी बालकृष्णन. आणि सध्याचे सरन्यायाधीश, सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश हे डी वाय चंद्रचूड हे आहेत. सूर्यमालेतील इतर सर्व ग्रहाच्या तुलनेत डॅश डॅश हा सर्वात मोठा ग्रह आहे. उत्तर आहे गुरु. टेलिव्हिजनचा संशोधक पुढीलपैकी कोण? राईट बंधू. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण? उत्तर आहे यशवंतराव चव्हाण. कृष्णा नदीचा उगम डॅश डॅश या ठिकाणी झाला आहे. उत्तर असेल महाबळेश्वर. डॅश डॅश हा ग्रामपंचायतीचे ग्रामपंचायतीच्या सभांचा व ग्रामसभेचा अध्यक्ष असतो. उत्तर असेल सरपंच. एक दिवसीय क्रिकेटमध्ये द्विशतक बनवणारा क्रिकेटर पुढीलपैकी कोणता? Hansie Cronje, Brett Lee, Saeed Anwar, Sachin Tendulkar. उत्तर असेल सचिन तेंडुलकर. परराष्ट्र खात्याच्या महिला सचिव पुढीलपैकी कोण? हा प्रश्न जुना आहे, त्यामुळे आपण हा स्क्रिप्ट स्किप करत आहोत. मुरुड या ठिकाणी भरलेल्या मराठवाडा साहित्य संमेलनाचे अध्यक्ष पुढ पुढीलपैकी कोण? ऑप्शन आहेत धनंजय आपटे, किशोर काळे, फ मु शिंदे, रामदास फुटाणे. उत्तर आहे फ मु शिंदे.
ऑस्कर या पुरस्कारासाठी नामांकन मिळालेल्या दोन हजार दहाचा मराठी चित्रपट कोणता? उत्तर आहे हरिश्चंद्राची फॅक्टरी. दोन हजार नऊच्या बीडमध्ये भरलेल्या अखिल भारतीय मराठी नाट्यसंमेलनाचे अध्यक्ष कोण होते? उत्तर असेल मोहन जोशी. पृथ्वीवरील सर्वात मोठे अक्षवृत्त पुढीलपैकी कोणते? उत्तर आहे विषुववृत्त. विजेच्या दिव्याचा संशोधक पुढीलपैकी कोण? उत्तर आहे थॉमस एडिसन. महाराष्ट्रातील पहिले कृषी विद्यापीठ डॅश डॅश हे आहे. उत्तर आहे राहुरी. भीमा नदीचा उगम डॅश डॅश येथे झाला आहे. उत्तर असेल भीमाशंकर. पंचायत राज्य रचनेतील ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषद या दोन्हीतील दुवा डॅश डॅश पुढीलपैकी कोणती समिती आहे? उत्तर आहे पंचायत समिती. स्लॅमडॉग मिलेनियर या भारतीय चित्रपटाला दोन हजार नऊचे एकूण किती ऑस्कर पुरस्कार मिळाले? उत्तर असेल आठ. सहा ते चौदा वर्ष वयोगटातील मुलांसाठी प्राथमिक शिक्षण हा मूलभूत हक्क केला ही कितवी घटना दुरुस्ती आहे? उत्तर असेल शहाऐंशीवी घटना दुरुस्ती. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी डॅश डॅश या ठिकाणी बॉम्बस्फोट झाला. उत्तर असेल मुंबई. सूर्य हा एक डॅश डॅश आहे. उत्तर असेल तारा. ग्रामोफोन संशोधक पुढीलपैकी कोण? Thomas Edison, John Franklin, V Poulsen, John Baird. उत्तर आहे थॉमस एडिसन. महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण कोणते? उत्तर असेल गंगापूर. गोदावरी नदीचा उगम डॅश डॅश या ठिकाणी झाला आहे. उत्तर असेल त्र्यंबकेश्वर. ग्रामपंचायतीचे कामकाज चालविण्यासाठी व दैनंदिन व्यवहार चालविण्यासाठी कोणाची नेमणूक करतात? उत्तर असेल ग्रामसेवक. जनगण मन हे गीत कोणी लिहिले आहे? उत्तर आहे रवींद्रनाथ टागोर. डॅश डॅश हा आपला राष्ट्रीय वृक्ष आहे. उत्तर आहे वड. National defence academy dash dash या ठिकाणी आहे. उत्तर आहे पुणे खडकवासला. रशियाच्या सहकार्याने एकोणीस एप्रिल एकोणी एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी भारताने डॅश डॅश हा पहिला उपग्रह अवकाशात सोडला. उत्तर असेल आर्यभट्ट. भरतनाट्यम हा नृत्य प्रकार डॅश डॅश राज्याचा आहे. उत्तर असेल तमिळनाडू. खालीलपैकी कोणता रोग ड जीवनसत्वाच्या अभावी होतो? उत्तर असेल मुडदूस.
जड पाण्यामध्ये खालीलपैकी कोणता पदार्थ असतो? उत्तर असेल कॅल्शियम. एकात्मिक ग्रामीण विकास कार्यक्रम हा केंद्र शासनाने पुरस्कृत केलेला कार्यक्रम राज्यात डॅश डॅशमध्ये सुरू करण्यात आला. उत्तर असेल एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर. संस्कृत भाषेचा प्रचार व प्रसारार्थ राज्यात डॅश डॅश येथे कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठ स्थापन करण्यात आले आहे. उत्तर असेल रामटेक, जे की नागपूरमध्ये आहे. पंचायत राज पद्धतीचा अवलंब करणारे देशातील पहिले राज्य ठरण्याचा मान राजस्थानने मिळवण्याचा पद्धतीचा अवलंब करणारे दुसरे राज्य कोणते? उत्तर असेल आंध्र प्रदेश. खालीलपैकी कोणती संस्था स्थानिक स्वराज्य संस्था नाही? उत्तर असेल राज्य परिवहन मंडळ. ऑस्कर पुरस्कार मिळवणारे पहिले कृष्णवर्णीय? उत्तर असेल सिडनी पेठियर. कसोटीमध्ये सर्वाधिक शतके काढणारा खेळाडू? उत्तर असेल सचिन तेंडुलकर. फेडरेशन कप खालील कोणत्या खेळाशी संबंधित आहे? उत्तर असेल लॉन टेनिस. ह्यानंतर विनू मंकड हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? उत्तर आहे क्रिकेट. पुढीलपैकी कोणता खेळ भारताचा राष्ट्रीय खेळ आहे? उत्तर आहे हॉकी. जोगवा किंवा गिरसप्पाचा धबधबा हा भारतातील सर्वात मोठा धबधबा खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? उत्तर असेल कर्नाटक. खालीलपैकी कोणता घटक विजेच्या दिव्यात वापरला जातो? उत्तर असेल टंगस्टन. रोजगार हमी योजना राबवणारे हे देशातील पहिले राज्य होय. उत्तर असेल महाराष्ट्र. एकूण लोकसंख्येशी आदिवासींचे प्रमाण लक्षात घेता नंदुरबार जिल्ह्यानंतर डॅश डॅश या जिल्ह्याचा राज्यात दुसरा क्रमांक लागतो. उत्तर असेल गडचिरोली. ग्रामसभेत गावातील सर्व प्रौढ मतदारांचा समावेश असतो. प्रत्येक वर्षात ग्रामसभेच्या डॅश डॅश सभा होणे आवश्यक आहे. उत्तर आहे सहा. सत्तावीस ऑक्टोबर हा दिन काय म्हणून साजरा केला जातो? उत्तर असेल स्वच्छता दिन. भारताचे राष्ट्रीय फूल डॅश डॅश ओळखले जाते. तर आहे कमळ.
पोलाद तयार करण्यासाठी खालीलपैकी कोणता धातू वापरला जातो? उत्तर असेल लोह. अशा प्रकारे आजच्या आपण पहिल्या व्हिडिओमध्ये शंभरपेक्षा जास्त प्रश्न उत्तरे पाहिलेले आहेत. ह्यानंतरसुद्धा अशाच प्रकारचे वेगवेगळ्या विषयांवर व्हिडिओज येणार आहेत. त्यामुळे सर्वांनी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. धन्यवाद.